मिरज रोडवरील वानलेसवाडी येथील रुक्मिणी मार्केट येथे दुकानासमोर थांबलेल्या एका दुचाकीस्वाराला कारने पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झाला. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी अय्याज मुसा महात, वय वर्ष 51, राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कारचालक अथर्व दीपक भोसले, राहणार मिरज यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अयाज महात हे शहरातील बदाम चौक येथे राहतात. महात हे सोमवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास दुचाकी क्रमांक MH 10 AX 9147 वरून वानलेसवाडी येथे गेले होते. येथील रुक्मिणी मार्केटसमोर ते दुचाकी लावून थांबले असता संशयित कारचालक अथर्व भोसले हा त्याच्या ताब्यातील कार क्रमांक MH 08 AN 7420 ही भरधाव वेगात घेऊन आला. या कारने अय्याज यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात अय्याज हे गंभीर जखमी झाले, तसेच गाडीचे देखील नुकसान झालं आहे. अपघातानंतर अय्याज यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार घेतल्यानंतर अय्याज महत यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कारचालक भोसले याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.